चला, आज एका अशा जबरदस्त विचाराबद्दल बोलूया जो कदाचित अनेकांच्या आयुष्याला कलाटणी देऊ शकतो. अनोळखी किंवा बाहेरचे असण्याची भावना ही एक कमजोरी नाही, तर एक प्रचंड मोठी ताकद कशी असू शकते हे आपण समजून घेऊया.
आयुष्यात कधी ना कधी अनेकांना असं वाटतं की आपण कुठल्याच ग्रुपमध्ये फिट होत नाही, आपण थोडे वेगळे आहोत. ही भावना अनेकदा त्रासदायक असते, नाही का? पण आजच्या आपल्या चर्चेचा हाच केंद्रबिंदू आहे.
आणि हीच भावना मानसोपचार तज्ज्ञ रामी कामिन्स्की यांच्या पुस्तकाचा मुख्य विषय आहे. त्यांचं पुस्तक द गिफ्ट ऑफ नॉट बिलॉन्गिंग आपल्याला जुळवून घेण्याबद्दल एका पूर्णपणे नवीन दृष्टिकोनातून विचार करायला भाग पाडतं. कामिन्स्की यांचा मूळ युक्तिवादच खूप वेगळा आहे. ते म्हणतात की वेगळं वाटणं ही काही चूक नाहीये जी आपल्याला दुरुस्त करायची आहे. उलट ती एक संधी आहे, एक छुपी ताकद आहे.
पण मग प्रश्न हा आहे की जी गोष्ट आपल्याला अनेकदा ओझं वाटते ती एक भेट, एक गिफ्ट कशी काय असू शकते?
तर याचं उत्तर आहे आपल्या विचारांमध्ये. फक्त आपला दृष्टिकोन बदलायचा आहे. मी जुळवून घेऊ शकत नाही या विचाराकडून मी काहीतरी नवीन घेऊन येतो या विचाराकडे जाणं, हाच तो सगळ्यात मोठा बदल आहे.
बरं, मग प्रश्न येतो की नक्की कोणती ताकद मिळते या वेगळेपणामुळे? तर हे पुस्तक काही खास गुणांबद्दल सांगतं जे फक्त अशा अनुभवातूनच येतात.
यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची ताकद म्हणजे लवचिकता किंवा रेझिलियन्स. म्हणजे बघा, जेव्हा एखादी व्यक्ती सतत अशा परिस्थितीतून जाते जिथे ती इतरांपेक्षा वेगळी असते, तेव्हा अडचणींमधून बाहेर पडण्याची तिची क्षमता प्रचंड वाढते.
पण गोष्ट फक्त लवचिकतेवर थांबत नाही. याशिवायही अनेक गुण आहेत, जसं की इतरांबद्दल खूप जास्त सहानुभूती वाटणं, कारण आपल्याला माहीत असतं की एकटेपणा कसा असतो. त्याचबरोबर सर्जनशीलता आणि स्वतंत्र विचार करण्याची क्षमताही वाढते.
हे सगळं ऐकायला तर छान वाटतं, पण या ताकदींचा वापर नक्की करायचा कसा? तर त्यासाठी एक अगदी स्पष्ट ॲक्शनेबल प्लॅन आहे. ह्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी काही पावलं उचलावी लागतात. कामिन्स्की यांनी यासाठी एक 7 स्टेप फ्रेमवर्क दिलाय. याच्या मदतीने अनोळखी असण्याच्या या भेटीला आपलंसं करता येतं. यातले काही बदल हे मानसिक आहेत, तर काही प्रत्यक्ष कृतीवर आधारित आहेत.
पहिल्या 3 पायऱ्या आपल्या आतल्या बदलावर म्हणजे आपल्या मानसिकतेवर लक्ष केंद्रित करतात. म्हणजे सगळ्यात आधी आपल्या वेगळेपणाकडे एक ताकद म्हणून बघायचं, मग भूतकाळातल्या अडचणींना आपल्या लवचिकतेचा पुरावा मानायचं आणि आपल्या एकटेपणाच्या अनुभवातून इतरांसाठी सहानुभूती निर्माण करायची.
एकदा का आतून बदल झाला की मग येतात पुढच्या चार पायऱ्या, ज्या कृती करण्याबद्दल आहेत. म्हणजे आपलं वेगळेपण नुसतं स्वीकारायचं नाही, तर ते जगासमोर मांडायचं. आपल्या सर्जनशीलतेला वापरून समस्या सोडवायच्या. असे लोक शोधायचे जे आपल्या वेगळेपणाचा आदर करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला स्वीकारण्याचा सराव करायचा.
आणि ह्या सगळ्या पायऱ्या आपल्याला एका खूप महत्त्वाच्या आणि अंतिम ध्येयाकडे घेऊन जातात, जे आपल्याला एकरूपतेचा खरा अर्थ समजावून सांगतं.
ते ध्येय म्हणजे खरी एकरूपता ही स्वतःशी एकरूप होण्यातून सुरू होते. याचा अर्थ काय? तर आपलं अंतिम ध्येय दुसऱ्या कुठल्या तरी ग्रुपमध्ये फिट होणं हे नसतंच. खरं ध्येय आहे स्वतःला स्वीकारणं, स्वतःशी एकरूप होणं. खरी एकरूपता आतून येते.
म्हणूनच आपण इतरांमध्ये कसे मिसळू शकतो हा प्रश्न बाजूला ठेवून कदाचित हा विचार करायला हवा की आपला जो खास अद्वितीय दृष्टिकोन आहे तो जगाला कोणती अनोखी भेट देऊ शकतो.